सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे narendra dabholkar हत्या प्रकरणामध्ये आता सचिन अंदुरे आणि शरद यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. सचिन अंदुरे आणि शरद कळसकराला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आताची ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी म्हणावी लागेल, कारण डॉक्टर narendra dabholkar यांच्या हत्या प्रकरणाचा तब्बल अकरा वर्षांनी निकाल समोर आलेला आहे. तर वीरेंद्र तावडे आणि विक्रम भावे निर्दोष म्हणून त्यांना घोषित करण्यात आलंय. तर निकालामध्ये दोन जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर narendra dabholkar हत्या प्रकरणी विशेष न्यायालयामध्ये आज हा निकाल देण्यात आलेला आहे. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी पुण्यातल्या महर्षी वीरा शिंदे पुलावर दाभोलकरांची दोन जणांनी मॉर्निंग वॉकला गेलेले असता गोळ्या झाडून हत्या केली होती आणि या संपूर्ण प्रकरणाचा अकरा वर्षांनी निकाल हाती आलाय. सचिन अंदुरे आणि कळसकरला दोषी घोषित करण्यात आलेला आहे. तर ही आताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी म्हणावी लागेल. सचिन अंदुरे आणि शरद कळसकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. तर डॉक्टर वीरेंद्र तावडे आणि विक्रम भावे निर्दोष म्हणून त्यांना कोर्टानं सांगितलेलं आहे. तर संजीव पुनाळेकरला सुद्धा कोर्टानं निर्दोष सांगितलेलं आहे. तर ही सगळ्यात मोठी बातमी आहे. विक्रम भावे, संजीव पुनाळेकर यांना कोर्टानं निर्दोष घोषित केलेलं आहे. तर सचिन अंदुरे आणि कळसकर या दोघांना दोषी सांगण्यात आलेलं आहे आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तर डॉक्टर narendra dabholkar या प्रकरणाचा तपास गेल्या अकरा वर्षांपासून सुरू होता. या संदर्भात राज्यभर अनेक आंदोलनं सुद्धा झालेली होती. तर डॉक्टर दाभोलकर वीस ऑगस्ट रोजी दोन हजार तेराला पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिराच्या मागच्या बाजूला महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर मॉर्निंग वॉकसाठी निघालेले होते आणि त्यांचा दबा धरून बसलेल्या दोघांनी दुचाकीवरून येऊन त्यांच्यावर गोळीबार केलेला होता आणि यामध्ये दाभोलकर यांचा जागीच मृत्यू झालेला होता. तर या संपूर्ण प्रकरणाचा निकाल जो आहे तो तब्बल अकरा वर्षांनंतर म्हणजे आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी लागलेला आहे. तर याचा सगळ्यात महत्त्वाचा सीबीआयने याचा तपास केला. सीबीआयने आणि आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद झाला. त्यानंतर या संपूर्ण प्रकरण अकरा वर्ष चालत होतं आणि अखेर आता ही बातमी समोर येते ती म्हणजे डॉक्टर narendra dabholkar यांच्या मारेकऱ्यांपैकी तिघांना कोर्टानं निर्दोष सांगितलेलं आहे आणि दोन जणांना दोषी घोषित करण्यात आलंय. आणि याविषयीचे आपण अपडेट जाणून घेऊयात किंवा याविषयी आपण बोलणार आहोत, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत चेतन राजहंस, सनातन संस्थेचे प्रवक्ते. चेतनजी, या संपूर्ण निकालाबद्दल तुमची सगळ्यात आधी प्रतिक्रिया.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की सनातन संस्थेचं निर्दोषत्व या निकालातून सिद्ध झालं आहे. कारण सनातन संस्थेचे साधक विक्रम भावे यांना या प्रकरणात खोट्या आरोपाखाली गुंतवण्यात आलं होतं, ते आज निर्दोष मुक्त झालेले आहेत. सनातनच्या आश्रमात वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर तावडे यांना याच्यात सोळा सोळा पासून चोवीस पर्यंत आठ वर्ष यांना कारावासात सोडवलं गेलं आरोपी म्हणून, आज ते निर्दोष मुक्त झालेत. या प्रकरणात हिंदुत्ववाद्यांचे वकील संजीव पुनाळेकर यांना फसवण्याचं दुष्टकार्य सीबीआयने केलं होतं, ते सुद्धा निर्दोष मुक्त झाले. त्यामुळे आज सनातनच्या संदर्भात जे काही निर्दोषत्व होतं, जे सनातनवर आरोप केले जात होते ते सगळे मुक्त झालेले आहेत आणि भारत सरकारचं जे सत्यमेव जयते हे ब्रीद आहे ते सत्य ठरलेलं आहे. या दोन हिंदुत्ववादी युवकांना आज न्यायालयाने दंडित केलं असलं तरी आम्हाला खात्री आहे की त्यांना सुद्धा या प्रकरणात गोवण्यात आलं आहे आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांचे वकील उच्च न्यायालयात त्याविषयी दाद मागतील.
धन्यवाद चेतन राजहंस आपल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आत्ताची ही आपण सगळ्यात मोठी ब्रेकिंग पाहतोय. डॉक्टर narendra dabholkar हत्या प्रकरणी तब्बल अकरा वर्षानंतर या संपूर्ण प्रकरणाचा निकाल समोर आलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणी आता वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांना कोर्टानं निर्दोष जाहीर केलेला आहे, त्यांची निर्दोष सुटका केलेली आहे. तर आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना दोषी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तर नुकतीच आपण पाहिलं चेतन राजहंस सनातनचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना म्हटलेलं आहे की ही जी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे की अखेर सनातनचा विजय झालेला आहे.